एकदा एक राजा होता जो आपल्या निपक्षपातीपणे केलेल्या न्यायासाठी खूप प्रसिद्ध होता. एक दिवस तो आपल्या राजाच्या कैदखान्यात सर्व गुन्हेगारांना भेटण्यासाठी गेला. तो प्रत्येक गुन्हेगाराला भेटला आणि त्यांना विचारू लागला की त्यांना कुठल्या गुन्ह्याची शिक्षा मिळत आहे. सर्वांनी आपापली कारण सांगितली. एका कैद्याने सांगितले, महामहिम, खरे तर मी येथे असायलाच नको. मंत्र्याच्या चुकीच्या निर्णयामुळे मी येथे पोहोचलो आहे. दुसऱ्या एकाने सांगितले, हे राजन, मी निर्दोष आहे. विरोधी पक्षाने न्यायाधीशाला लाच दिली होती आणि म्हणून मी येथे आहे. आणखी एका कैद्याने सांगितले की हे तर सर्व एका गैरसमजुतीमुळे झाले आहे. मी काहीच अपराध केला नाही. अशा प्रकारे त्या सर्व कैद्यांनी दावा केला की ते सर्व निर्दोष आहेत. कोणीच आपली चूक आहे हे कबूल केले नाही. तेथेच तुरुंगात राजाची नजर एका साध्यासुध्या दिसणाऱ्या कैद्यावर पडली, जो शांत बसला होता. जेव्हा राजा त्याच्याजवळ पोचला आणि त्याला तोच प्रश्न विचारला, तेव्हा त्याने सांगितले की महाराज, मी एक अपराधी आहे. माझ्याकडून अपराध झाला आहे म्हणून मी इथे आहे. राजाला तेथे तैनात असलेल्या शिपायांकडून कळले की तुरुंगात केवळ तोच एक कैदी आहे ज्याची वर्तणूक चांगली आहे. राजाने लगेचच त्याच्या सुटकेचे आदेश जारी केले. या छोट्या छोट्याशा गोष्टीने एक मोठे रहस्य प्रकट केले आहे. मित्रांनो, जेव्हा केव्हा आपल्या मनासारखे होत नाही तेव्हा आपण नेहमीच हे म्हणतो की ही माझ्या आई वडिलांची चूक आहे, त्यांनी माझे अशा पद्धतीने पालनपोषण केले, किंवा ही समाजाची चूक आहे, किंवा ही माझ्या परिवाराची परंपरा आहे. अशा प्रकारे आपण जबाबदारीचा स्वीकार करण्यास तयार नसतो आणि त्याचे खापर इतर गोष्टीवर फोडत असतो. जोपर्यंत आपण आपल्या समोर आलेल्या परिस्थितीचा किंवा आपल्याद्वारे केलेल्या चुकांचा मनापासून स्वीकार करत नाही आणि त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे आपण हे मानायलाच तयार नसतो की माझे चुकीचे विचार, माझ्या चुकीच्या भावना आणि हा माझा चुकीचा दृष्टिकोनच आहे जो या परिस्थितीचे कारण आहे, तोपर्यंत आपण पूर्णतया असहाय्य असतो. जेव्हा आपण याचा स्वीकार करतो की हा माझ्याच चुकीचा परिणाम आहे, तेव्हाच आपण त्या परिस्थितीला सुधारू शकतो. जोपर्यंत आपण आपल्या दोषपूर्ण स्थितीचा स्वीकार करत नाही तोपर्यंत आपण या भौतिक अस्तित्वाचा तुरुंगातील कैदी होऊन राहू. खरी उदारता हीच आहे की आपल्यासमोर आलेल्या प्रत्येक परिस्थितीचा हृदयाने स्वीकार करावा. बोध: स्वीकार्यता ही क्रमिक विकासाची सूचिका आहे. आपली तयारी किंवा मनोभाव असा असला पाहिजे की काहीही हो, मी त्याचा सामना करण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.